हॅलो फ्रेंड्स, काय मग घटस्थापना आहे, नवरात्रीला सुरुवात होणार आहे. तुम्ही केली का घराची साफसफाई? तर महिला वर्गाचं सगळ्यात पहिलं काम असतं ते म्हणजे साफसफाई आणि माझंही सुरू झालेले नवरात्रीसाठी. दुपारी जॉबवरून घरी आले, त्यानंतर लगेच मी या ठिकाणी घर साफसफाई करायला सुरुवात केलेली आहे. तर नशीब पाहणं किती छान, नवरात्रीच्या पहिलेच आमच्या नांदगाव तालुक्यामध्ये प्रदीप मिश्राजींचं शिवपुराण वाचन आहे आणि तेव्हाच मग आम्हाला जॉब पण सकाळी आहे, त्यामुळे दुपारी मी घरी येऊन जाते 2-3 वाजेपर्यंत. आणि 2-3 वाजता घरी आल्यानंतर मी या ठिकाणी लागलेली आहे किचन क्लिनिंग करायला. तर या ठिकाणी खूप सारा पसारा काढला आहे आणि ते आवरत असतानाच मला 5:45 वाजले. मग जे भांडे सुकलेले होते ते मी अशा पद्धतीने परत जागेवरती लावून दिले, जाळं वगैरे काढून आणि कडप्पे पुसून. त्यानंतर ना डबे काही सुकलेले नव्हते, तर मग कणिक भिजवून घेतली आणि घर झाडून आणि जे डबे आहेत ते पालथेच फक्त त्याच्या जागेवरती ठेवून दिले.
काय रायबा? गणपती काय?
गणपती इथं बसवायचा आहे का?
रायबाला वाटतं की गणपती बसवायचे आणि म्हणूनच ही जागा साफ केली. तो मला म्हणतो की आई गणपती बसवायचा आहे का इथं. त्यानंतर मग मी लागलेली पोळींना अंधार पडलेला आहे आणि चुलीवरती पोळ्या झाल्या. त्यानंतर मग या ठिकाणी डबे घरात आणले आणि ते असे सुकण्यासाठी लावून दिले. दुसऱ्या दिवशी जॉबवरून आल्यानंतर मग तेव्हाचा हा ब्लॉग आहे. सगळे डबे काढून घेतले आणि हे टीपमध्ये भरून ठेवलेलं होतं ते सगळं सामान जे डब्यांमध्ये होतं ते, आणि ते मी डब्यांमधून टीपमधून काढून डब्यांमध्ये भरून दिलं. बाकीचं जाळं काढायचं राहिलं होतं ते काढलं आणि थोडेफार भांडे घासायचे राहिलेले होते, म्हणजे पिठाचा डबा, मसाल्याचा डबा जे की केअरफुली घासायचे असतात ते घासले, कारण ते रिकामे नव्हते केलेले. त्यानंतर लवकर आवरलं म्हणून मी लगेच दुसऱ्या दिवशी संध्याकाळी भाकरींना लागलेली आहे. भाकरी झाल्या. त्यानंतर मग जेवढे डबे भांडे सुकलेले होते ते सगळे घरात घेतले आणि लावून दिले. तर तुमची घटस्थापनेची तयारी कुठपर्यंत आली ते मला नक्की सांगा. पहिल्या दिवशी एका टीपमध्ये भांडे भरून ठेवलेले होते आणि आज दुसरा टीप पण धुवून वगैरे क्लीन केला. आणि तुम्ही पाहू शकतात माझं घर खूप छान दिसते. म्हणतात ना हात फिरे तिथे लक्ष्मी वसे, अशाच पद्धतीने मी किचन क्लीन केलेलं आहे. त्यानंतर मी स्वतः पण हातपाय वगैरे धुवून फ्रेश झालेली आहे. आणि हे पहा, रायबासुद्धा संध्याकाळी तुमच्यासोबत बोलण्यासाठी रेडी आहे.
नीट बाय म्हण.
बाय.